मुंबईतील वाढत्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून मुंबई महानगरपालिकेने वांद्रे उड्डाण महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतलाय. या प्रकल्पाचा पहिला टप्पा आता पूर्णत्वाच्या मार्गावर असून तीस नोव्हेंबर पर्यंत तो पूर्ण होणार आहे. महत्वाचं म्हणजे हा पूल मिठी नदीवरून जोडला जाणार असून त्यामुळे वांद्रे आणि धारावी दरम्यानची वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय. महापालिकेकडून मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबर अखेरपर्यंत पुलाच्या पश्चिमेकडील भाग वाहतुकीसाठी खुला करण्याची तयारी सुरू आहे. हा पूल जिओ वर्ल्ड ड्राईव्ह रोड जंक्शन जवळून सुरू होऊन थेट धारावीच्या दिशेने जातो. सध्या पूल मिठी नदीपासून सुमारे एकशे दहा मीटर दक्षिणेकडे आहे. दुसऱ्या टप्प्यासाठी लवकरच कामाचे आदेश जारी होणार असून त्यासाठी कालावधी अंदाजे अठरा महिने निश्चित करण्यात आलाय. या प्रकल्पाचा एकूण खर्च दोनशे चार कोटी रुपये असून दुसऱ्या टप्प्यासाठी एकशे बासष्ट कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. संपूर्ण प्रकल्प डिसेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. वाहतुकीवरील ताण कमी करण्यासाठी आणि मुंबईकरांच्या प्रवासाला नवा वेग देण्यासाठी वांद्रे धारावी उड्डाणपुलाचा हा नवा टप्पा ठरणार अत्यंत महत्त्वाचा आहे. The police news bureau, Mumbai.